नमस्कार मित्रांनो, मी मधुर कदम, Madhur Konkan property चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण कोकण विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका चिपळूण, गाव वहाळ या ठिकाणी डांबरी रस्त्यालगत वाडीवस्ती शेजारी असणारी 12 गुंठे बिनशेती प्लॉटमध्ये व्यावसायिक दृष्टिकोनातून डेव्हलप केलेली प्रॉपर्टी पाहणार आहोत. मित्रांनो, या 12 गुंठे प्लॉटमध्ये आपल्याला साधारण 1200 चौरस फूट बांधकाम करून काजू प्रोसेसिंग युनिटसाठी तयार केलेली एक शेड आणि 1200 चौरस फूट पोल्ट्री व्यवसायासाठी तयार केलेली दुसरी शेड अशा दोन व्यापारी शेड उपलब्ध आहेत. याशिवाय 1200 चौरस फूट बांधकाम केलेलं घर मिळणार आहे. याचबरोबर आंबा, काजू, सुपारी, चिकू, आवळा यासारखी लागवड केलेली 5 वर्ष जुनी झाडं आहेत. मित्रांनो, आपण चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर आत्ताच Madhur Konkan property चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओ त्वरित पाहणे शक्य होईल. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिली आहे. लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहज ॲड होऊ शकता. ही प्रॉपर्टी वहाळ गावातील वाडीमध्ये जाणाऱ्या डांबरी रस्त्यालगत असून सरकारी मोजणी करून संपूर्ण प्रॉपर्टीला चिरेबंदी कंपाऊंड बांधून छानसं गेट बसवून हद्द सुरक्षित केलेली आहे. ही जमीन पूर्णपणे लाल माती असलेली सुपीक बागायती स्वरूपातील आहे. या प्रॉपर्टीचे क्षेत्र फक्त 12 गुंठे असल्याने लक्ष देणे सोयीचे आहे. मित्रांनो, ही प्रॉपर्टी आपण खरेदी करण्याचा विचार करत असाल तर उत्पन्न कमवण्यासाठी याचा वापर होणार आहे. कोकणात सीझनला काजू मुबलक प्रमाणात उपलब्ध होतो, तर त्याचं प्रोसेसिंग युनिट सुरू करून आपण खूप छान व्यवसाय करू शकता. त्याच उद्देशाने मालकांनी 1200 चौरस फूट मोठी शेड तयार केली आहे. सध्या या प्रॉपर्टीमध्ये 1200 चौरस फूट जागेत मालकांचा पोल्ट्री व्यवसाय सुरू असून तो व्यवसाय पुढे नियमित करून त्यातून उत्पन्न कमवणे शक्य आहे. सदरची प्रॉपर्टी वाडी वस्तीमध्ये असून कामासाठी स्वस्त लेबर सहज उपलब्ध होतील.
या प्रॉपर्टीमध्ये एक 1200 चौरस फूट बांधकाम केलेलं घर उपलब्ध आहे. या घरामध्ये 300 चौरस फूट साईजच्या 5 रूम तयार केलेल्या आहेत. या रूमचा वापर लेबरना राहण्यासाठी किंवा गोडाऊनसाठी करता येईल. घराशेजारी आजूबाजूला असलेल्या जागेत मालकाने झाडं लावलेली आहेत आणि नव्याने झाडं लावता येतील अशी मोकळी जागासुद्धा उपलब्ध आहे. लाईटची सोय पाहायची झाली तर या प्रॉपर्टीमध्ये घर असल्याने लाईट कनेक्शन घेतलेलं आहे. पाण्याची सोय पाहायची झाली तर स्वतंत्र बोरवेल असल्याने बारमाही पुरेल इतकं मुबलक पाणी उपलब्ध आहे. नकाशाप्रमाणे जमिनीचा आकार आणि रस्ता व्हिडिओमध्ये मार्क करून दाखवलेला आहे. या प्रॉपर्टीपासून जवळची स्थानिक बाजारपेठ वहाळ येथे फक्त 1 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे किराणा मालासह दैनंदिन वापराच्या सर्व गोष्टी सहज उपलब्ध होतील. याशिवाय काही महत्त्वाच्या ठिकाणाची नावं आणि प्रॉपर्टीपासूनचे अंतर आपण व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. या प्रॉपर्टीमध्ये असलेल्या झाडांचे प्रकार, झाडांची संख्या, घर, व्यापारी शेड यासारख्या उपलब्ध सुविधा आणि इतर सर्व माहिती आपण व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. मित्रांनो, सदरच्या प्रॉपर्टीची कागदपत्रे क्लिअर असून वर्ग 1 एकाच व्यक्तीच्या नावावर असलेला सिंगल सातबारा आहे. या प्रॉपर्टीचे एकूण क्षेत्र 12 गुंठे एवढे आहे आणि पूर्ण प्रॉपर्टीची एकूण किंमत 38 लाख रुपये एवढी कोट केली असून मालकांसोबत चर्चा करून थोडंफार नक्कीच निगोशिएट होईल. मित्रांनो, डांबरी रस्त्यालगत वाडी वस्ती शेजारी झाडांची लागवड केलेली आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून डेव्हलप केलेली मोक्याच्या ठिकाणी असणारी उत्तम प्रॉपर्टी एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरला कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा. मित्रांनो, Madhur Konkan property हे प्रॉपर्टी विक्री संदर्भातील मार्केटिंग चॅनल आहे. या चॅनलच्या मदतीने प्रॉपर्टी विक्री करण्याचे काम केले जाते. चिपळूण आणि गुहागर तालुक्यातील शेतजमीन, NA plot, बंगला किंवा कोकणी घरवाडी यासारखी कोणतीही प्रॉपर्टी विक्री करायची असल्यास अधिक माहितीसाठी कृपया स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहज.